आंबेगाव येथील शेतकरी कुटुंबातील वैभव प्रभाकर डोंगरे या युवकाची नुकतीच महाराष्ट्र राज्य शासन एम पी एस सी परीक्षेत अकराव्या क्रमांकाने निवड होऊन पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली. वैभव प्रभाकर डोंगरे यांची पी एस आयपदी निवड झाल्याबद्दल पेठ येथे श्री वाकेश्वर शिक्षक प्रसारक मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री वाकेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र धुमाळ, सचिव मयूर काळे, सरपंच राम तोडकर, प्राचार्य अशोक वळसे पाटील, प्रभाकर डोंगरे, वर्षा वैभव डोंगरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झालेले वैभव प्रभाकर डोंगरे यांनी आई वडील, पत्नी व शिक्षक यांनी परिश्रम करून मला घडविले असे सांगितले. आई वडील यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसताना विशेष अभ्यास करून पोलीस उपनिरीक्षक झाल्याने दहावी बारावी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र धुमाळ यांच्या हस्ते वैभव डोंगरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर सचिव मयूर काळे, सरपंच राम तोडकर, प्राचार्य अशोक वळसे पाटील यांनी वैभव डोंगरे यांची पोलीस निरीक्षकपदी निवड झाल्याने अभिनंदन केले.
नमस्कार, मी मनोज तळेकर. आपण पाहतात राष्ट्र सह्याद्री. राष्ट्र सह्याद्रीच्या एक विशेष कार्यक्रमामध्ये खरंच कौतुकास्पद आहे की वाकेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ अ, संचलित पेठ या ठिकाणी आपण आलेलो आहोत की खडतर प्रवास करून एका गरीब कुटुंबातील अ, विद्यार्थी आज अ, उपपोलीस निरीक्षक म्हणून यांची निवड झालेली आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊन घेणार आहोत त्यांच्या प्रतिक्रिया, कारण गरीब कुटुंबात ज्यावेळेस असताना खडतर प्रवास करत असताना या पोस्टपर्यंत जात असताना गावाला नव्हे तर संपूर्ण आंबेगाव तालुक्याला अभिमान वाटणारी ही गोष्ट आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत, की त्यांनी जो प- प्रवास केला आणि त्या प्रवासातून आज त्यांना खूप मोठं असं यश मिळालेलं आहे. नमस्ते.
नमस्कार सर, मी वैभव डोंगरे. नुकतीच माझी दोन हजार एकवीसच्या बॅचच्या पी एस आय या पदी निवड झालेली, पोलीस उपनिरीक्षक, आणि माझा राज्यात अकरावा नंबर आलेला आहे. अं, या सगळ्या प्रवासात सोबत माझे शिक्षक प्र पहिले प्रथम माझे आई वडील, माझी अं, सौभाग्यवती आमच्या कोमल, ह्या सगळे सोबत होते. सगळ्यांनी मार्गदर्शन केलं सरांनी. मी इथं पाचवी ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं. पुन्हा ह्याच संस्थेच्या भावडीच्या शाखेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. त्यानंतर इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि डिप्लोमाला असतानाच खरं तर मी ठरवलेलं की आपण पोलीस क्षेत्रात जायचं आहे. त्यासाठी काही पार्श्वभूमी पण होती आणि अशा सगळ्या प्रसंगात मध्यंतरी मी पहिल्या आठवड्यामध्ये पास झालो. दोन हजार सतराला मला वाटतं मी ग्राउंडला होतो, इंटरव्ह्यूमधून बाहेर पडलो. त्यानंतर अ, आर टी ओची परीक्षा दिली, त्यातूनही मी स्वतःहून सोडलं ते. एस टी आय मी स्वतःहून स्किप केलं. म्हणजे मला खरं तर पोलीस प्रशासनाविषयी जी आवड होती त्या सगळ्या आवडीमुळं मी बाकीच्या सगळ्या गोष्टींना दुय्यम स्थान दिलं. पैसे कमावण्याला पण दुय्यम स्थान दिलं. मी नोकरी वगैरे जास्त काही विचार केला नाही. मध्यंतरी एका छोट्याखानी कंपनीत काम केलं, पण ते एक, अं, तेवढ्या पुरतं. नंतर मी फुल टाइम अभ्यास केला. आमच्या सौभाग्यवतींनी, अं, त्या इंजिनियर आहेत, त्यांनी काम करून सगळ्या गोष्टी हँडल केल्या. माझ्या घरचे नेहमी माझ्यासोबत होते. वडिलांनी एकही रुपयाची मला कमी कधी पडू दिली नाही. माझी परिस्थिती किती गरीब मला माहीत नाही, पण आमचे वडील खूप श्रीमंत आहेत, कारण मला एकही रुपयाची कधीच कमी पडली नाही. आणि सगळे शिक्षक नेहमी माझ्यासोबत होते. अं, शिक्षक आणि आमचे बुट्टे सर होते, तेही होते, ते वारले आता. आमचे माठे नाना असतील, वळसे सर असतील, राजगुरू सर असतील, सगळेच, धुमाळ सर, दोन्ही धुमाळ सर, सगळ्यांनी खूप सहकार्य केलं. कायम मला कधीही भेटलं तरी तू साहेब झाल्याशिवाय येऊ नको, भेटू नकोस. आणि तो विश्वास होता, सगळ्यांच्या विश्वासाला पात्र ठरलं.
ज्यात होती आवड त्यातच झाली तुमची निवड, असं काहीतरी म्हणावं लागेल.
Yes yes.
त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
पी एस आय पदाबद्दल एवढंच सांगेल की मी क- सगळ्या गोष्टींना दुय्यम स्थान दिले. एस टी आय असेल, आर टी ओ असेल, बाकी मी बाकीचे फॉर्म पण नाही भरले. म्हणजे बाकी तलाठी असतील, हे आता निवड वगैरे, मी त्याचे फॉर्मच भरत नव्हतो, कारण मला पी एस आय व्हायचं होतं आणि मी त्यासाठीच प्रयत्न केले. पोलीस प्रशासन हेच माझं अं, एकमेव उद्दिष्ट होतं आणि ते आज साध्य झालं.
ज्या यांचं होतं स्वप्न की पोलीस दलात काम करायचं आणि त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं. त्याचा आनंद एक द्विगुणित असतो की एखाद्या अ, याच्यात असते व आवड असते आणि त्यातच त्यांची निवड झाल्यानंतर कायचं असतं. त्याचप्रमाणे ज्यांना अ, त्या पद्धतीचा आनंद देखील झालेला आहे, त्यांनी त्याचं श्रेय या ठिकाणचे शिक्षक असतील, आई वडील असतील किंवा त्यांच्या पत्नी असतील, अशा सर्वांना देतच अ, त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेल्या आहे. या ठिकाणचे ग्रामस्थ देखील आहेत. त्या ग्रामस्थांना एक आनंद असतो की गावातला एक गरीब विद्यार्थी ज्यावेळेस या पदावर जातो, तुम्हाला काय वाटते?
अ, आमचा आमच्या या शाळेचा माजी विद्यार्थी आणि आमचा सहकारी, त्याची पोलीस उपनिरीक्षकपदी जर निवड झाली त्याबद्दल आम्हाला नक्कीच आम्हाला संस्थेला, आम्हाला सर्व ग्रामस्थांना त्याचा अभिमान आहे. आणि त्याने आपल्या देशासाठी, आपल्या म- ग्रामस्थांसाठी, आपल्या समाजासाठी काहीतरी एक महत्त्वाचं कार्य त्याच्या हातून घडावं यासाठीच त्याची निवड या ठिकाणी झाली असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्याकडनं त्याचबरोबर आमच्या या भावी विद्यार्थ्यांना, जे काही आता पुढे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना त्याच्याकडनं मार्गदर्शन मिळावं आणि अजूनही प्रशासकीय अधिकारी आपल्या भागातून घडावेत यासाठी आम्ही नक्कीच त्याचं मार्गदर्शन घेऊ. त्याच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू आणि या पुढील काळामध्ये सुद्धा या शाळेमध्ये, या परिसरामध्ये M P S C, U P S सीचे अभ्यासवर्ग चालू करून अशा विद्यार्थ्यांपासून काहीतरी ध्येय नवीन विद्यार्थ्यांनी गाठावं यासाठी निश्चितच प्रयत्न करू आणि त्याला आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा त्याच्या भावी कार्यासाठी देतो. धन्यवाद.
शिक्षण असो किंवा अन्य कोणत्याही क्षेत्र असो, उद्योजक असो किंवा काय असो, या गावातील नरेंद्र शेठ धुमाळ म्हटलं की एक उद्योजक आहेत आणि ते त्या त्यांचा देखील अ, अनेक अ, उद्योजकांमध्ये अ, एक पाठीवर हात ठेवून लढ म्हणण्याची ताकद असते. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत.
आमच्या प्रतिक्रिया अशा का पुढील अ, विद्यार्थ्यांसाठी त्यांनी मार्गदर्शन करावं, चांगले चांगले अधिकारी इथं आणून विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन करावं, एवढेच आहे.
तर आपण पाहिल्या की या ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया असतील, ज्यांची निवड झाली त्यांच्या प्रतिक्रिया असतील आणि महत्वाची म्हणजे जी अ, ज्यांचं खरोखरच मोलाचं सहकार्य असतं त्यांचे ते वडील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की एक मुलगा या पदावर जात असताना काय नक्की वाटतंय. दादा नमस्ते.
नमस्कार. या पदावरती माझ्या मुलाची निवड झाली, त्याचा खरोखर मला मोठा अभिमान आहे. आणि हे सगळं होत असताना फार कष्टातून त्यांनी परीक्षा वगैरे देऊन हे साहस केलेले आहे आणि उत्तरोत्तर त्याची अशी प्रगती व्हावी अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच या प्रतिक्रिया तेव्हा होत्या त्यांच्या त्या वडिलांच्या होत्या आणि प्रत्येक पुरुषामागे कोणाचा तरी हात असतो, म्हणजे तो म्हणजे स्त्रीचा हात असतो आणि त्यांच्या अर्धांगिनी या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांचे अ, जे आहेत अ, मिस्टर आहेत त्यांचा आज या ठिकाणी सत्कार समारंभ होतोय, तो एका चांगल्या पोस्टवर गेल्यानंतर होतोय. काय वाटतंय तुम्हाला ताई?
खूप छान वाटतंय, सक्सेसफुल झाल्यासारखं वाटतंय. फॅमिली सोबत असताना अं, म्हणजे सांगायचं एवढंच आहे की फॅमिली जर सोबत असेल तर तुम्ही काहीही करू शकता आणि ते केलंय. ड्रीम पोस्ट होती, ड्रीम कम्प्लीट झालंय.
म्हणजे तुम्हाला तुमच्या ज्यांचं स्वप्न होतं, तुमच्या पतींचं स्वप्न होतं ते आज साकार झालेलं आहे, कारण त्यांची आवड होती पोलीस दलातच. त्यांनी अनेक अ, प- स्पर्धा परीक्षांचा अ, जो भाग आहे तो बाजूला ठेवून पोलीस दलातच हे केलं. तुम्हाला काय वाटतं याबाबत?
खूप छान वाटतंय, सॅटिस्फाईड झालंय. अं, सगळं एकदम म्हणजे जसं हवं होतं तसंच झालंय. खूप कष्ट घेतलेत पण ते अं, स्वप्नपूर्तीसाठी घेतलेत.
हे नक्कीच अ, द्विगुणित आनंद होण्यासारखं आहे. माझ्या मागे पाहू शकता आता की अ, या ठिकाणी अ, संपूर्ण ग्रामस्थ असतील, शिक्षक वर्ग असेल, अ, त्यांचे वडील आहेत, अनेक अ, या ठिकाणी ग्रामस्थ देखील आहेत. यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या आणि खरोखरच आनंददायी वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मी मनोज तळेकर सह कॅमेरामन राजेश चाचकर, आंबेगाव.